कुंभारीच्या लिपिकाकडून 60 लाखांचा अपहार, सांगली जिल्हा बँकेच्या तासगाव शाखेत असताना मारला डल्ला. दुष्काळी निधी अपहार प्रकरणी जिल्हा मध्यवर्ती बँकेने तिघांवर कारवाई केली. या चौकशीत कुंभारी तालुका जत शाखेतील कर्मचारी संजय पाटील, राहणार शिरगाव, तालुका तासगाव यांनी अपहार केल्याचं पुढे आलेलं आहे. ते तासगाव मार्केट यार्ड शाखेत काम करत असताना त्यांनी सुमारे 60 लाखांचा अपहार केला. या शाखेची तपासणी सुरू असून संपूर्ण चौकशी पूर्ण झाल्यानंतर पाटील यांच्यावर कारवाई करण्यात येणार आहे. शासनाकडून मिळालेल्या दुष्काळ मदत निधीवर बँकेच्या तासगाव मार्केट यार्ड शाखेतील कर्मचारी योगेश वजरीनकर याने डल्ला मारल्याचा प्रकार उघडकीस आल्यानंतर निमणी शाखेतही असाच प्रकार पुढे आला आहे. या शाखेतील कर्मचारी प्रमोद कुंभार यांनी अवकाळी मदत निधीतील 21 लाखांचा अपहार केल्याचं उघड आलं. त्यानंतर संपूर्ण तासगाव तालुक्यातील शाखांची तपासणी करण्यात आली. या अपहार प्रकरणी संचालक मंडळांची सोमवारी तातडीनं बैठक घेण्यात आली. त्यात वजरीनकर, कुंभार यांच्यासह तासगाव मार्केट यार्ड शाखाधिकारी MY हिले या तिघांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली. चौकशीनंतर त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. याशिवाय सलग 5 वर्ष एकाच ठिकाणी ठाण मांडलेल्या कर्मचारी अधिकारी यांच्या बदल्या करण्यात येणार आहेत. दरम्यान जिल्ह्यातील सर्व शाखांची तपासणी करण्यात येणार आहे. तासगाव शाखेची तपासणी करत असताना या शाखेतील तत्कालीन कर्मचारी संजय पाटील, सध्या कुंभारी, तालुका जत यांनी सुमारे 60 लाखांचा अपहार केल्याचं पुढं आलंय. पाटील यांच्याबाबत तक्रारी आल्यानंतर काही दिवसांपूर्वी तडकाफडकी कुंभारी येथे बदली करण्यात आली होती. 4 वर्षापूर्वी ते तासगाव शाखेत कार्यरत होते. त्यावेळी हा अपहार त्यांनी केला असल्याचा संशय आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.